सदर बाब हे समृद्धी महामार्गावरती फातियाबादजवळ चेनिज चारशे बेचाळीस चारशे साठवर एक व्हेक्युलर अंडरपास आहे त्याचे देखभाल दुरुस्तीचे काम अर्थात मजबूती करण्याचे स्लॅबचे मजबूती करण्याचे काम सुरू होते मजबूती करण्याचे काम म्हणजे त्याचं ग्राउटिंग एक एपॉक्सी ग्राउटिंग प्रोसिजर असतात स्लॅबचे स्ट्रेंथनिंग वाढ स्ट्रेंथ वाढण्याकरता त्याच्यासाठी नोजल लावून काम थे थे। ते काम करण्यात येते काल रात्री साडे अकरापर्यंत ते काम पूर्ण झाले काम करताना प्रॉपर डायव्हर्शन वगैरे करण्यात आलेले होते व ते नोजल नोझल सकाळी पाच सकाळी कट कट करण्यात येणार होते पण अनावधानाने काही व्हेकल ते फर्स्ट लेनमध्ये गा काही व्हेकल्स फर्स्ट लेनमध्ये गेल्यामुळे त्यांचे टायर पंक्चर झालेले आहे जे नो जे नोजल्स आहेत ते आम्ही सकाळी साडेपाच वाजता कट केलेले आहेत आणि सध्या समृद्धी महामार्गावर ट्राफिक व्यवस्थित सुरळीतपणे सुरू आहे